आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. बुरलेवाडी (मेडशिंगी) येथील असंख्य कार्यकर्त्यांचा शेकापमध्ये प्रवेश. शेकापच्या विजयाची शाश्वती असल्यामुळे पक्षप्रवेश डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आमदार करणारच, सर्वांचा संकल्प. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बुरलेवाडी येथील असंख्य कार्यकर्त्यांनी गुरुवार दिनांक 7 रोजी प्रवेश केलाय. डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा झाला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी शेकापमध्ये प्रवेश केलेल्या असंख्य कार्यकर्त्यांचे स्वागत करत सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाला आपण कधी तडा जाऊ देणार नाही असा विश्वास व्यक्त करत सर्वांना योग्य तो मानसन्मान दिला जाईल असं सांगत यापुढील काळात तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांना विश्वासात घेऊन काम करणार असल्याचं सांगितलं. शेकापच्या विजयाची खात्री झाल्यानं बुरलेवाडी (मेडशिंगी) येथील असंख्य कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शेकापमध्ये प्रवेश केला. तरुण व युवा कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्यानं विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मेडशिंगी परिसरातून विक्रमी मताधिक्य देण्याचा निर्धार शेकापमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जो अनागोंदी कारभार सुरू आहे त्यामुळे जनता प्रस्थापितांना वैतागलेली असून त्यामुळं शेतकरी कामगार पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहे. शेतकरी कामगार पक्षानं गेल्या 5 वर्षाच्या काळात अनेक गोष्टींना वाचा फोडलाय. गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरून वेळप्रसंगी आंदोलनही केले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेमधून शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याबद्दल मोठी सहानुभूती दिसून येत असल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत देखील शेतकरी कामगार पक्षाचा दणदणीत विजय होणार असल्याचं प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय.